नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत एक नवीन पदभरतीची जाहिरात ही आजच्या तारखेत आलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये गट ब आणि गट क अंतर्गत पाच संवर्गाची पदभरती होणार आहे. तर नेमकी कोणती पदे आहेत, भरण्यात येणारी पदांसाठी लागणारी पात्रता, अभ्यासक्रम, परीक्षा स्वरूप अशा सर्व बाबींची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे नक्की काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. तर पहा, एकूणच पाच संवर्गाकरता ही पदभरती आहे, ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्या सत्तेचाळीस जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी याच्या दोन जागा, कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य याच्या चोवीस, केमिस्टच्या एक आणि फिल्टर इन्स्पेक्टरच्या दोन जागा येथे भरण्यात येणार आहेत. तर यांना मिळणारं सुधारित वेतन श्रेणी येथे दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. नंतर अर्ज करण्याची सुरुवात या ठिकाणी सोळा तारखेपासून होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर राहणार आहे, लक्षात असू द्या. अर्ज करण्याच्या तारखांमध्ये तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर प्रवर्गनिहाय जागा कशा पद्धतीने आहेत याची माहिती इथे दिलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, फीसचा विचार केला तर जी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये तर अन्य प्रवर्गासाठी नऊशे रुपये अशी as it is fees structure आहे. नंतर वयोमर्यादासुद्धा मिनिमम अठरा तर मॅक्झिमम अडतीस ही ओपन आणि इतर कॅटेगरीसाठी त्याच्या प्रवर्गानिहाय वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी जे काही पात्रता आहे त्याची सविस्तर माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर प्रत्येक पदानुसार सखोल येथे सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर मित्रांनो, याच पी डी एफमध्ये त्यांनी सिलेबससुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर कशा पद्धतीचा सिलेबस आहे हे सर्व माहिती येथे तुम्ही पाहून घ्या. आणि जर काही डाऊट प्रश्न उरले तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात. जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा आणि मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून पुढे सुद्धा वेळोवेळी मिळत राहील. तर भेटूया पुढील अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतो यूट्यूब चॅनल. धन्यवाद.